दाभे मोहन आयोजित श्री केदारेश्वर महाचाल महाकाली चषकाचा हा फायनलचा थरार. Let's play. पहिला ball Mayur Shinde, order length impact टाकण्याचा प्रयत्न. पहिल्या बॉल वरती डॉट बॉल, कमालीचा बॉल पाहायला मिळाला. मयूर शिंदे मैदानाच्या आतमध्ये. मयूर यांच्याकडे नजरा वळवल्या गेल्यात. सचिन सचिन चव्हाण यांच्याकडे आपण ज्यावेळी नजरा वळवतोय ना, खऱ्या अर्थाने सचिन चव्हाण यांनी अटॅक करण्याचा खऱ्या अर्थाने मानस दाखवलाय. पुढचा बॉल, हो हो यावेळी मिस टाइम आहे. क्षेत्ररक्षक अंडरनिठेड येईल का? तर नाही. त्याचबरोबर आमच्या के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वरचे ब्रँड अम्बॅसिडर म्हणून ज्यांना आम्ही पाहिलंय, ज्यांना आम्ही ओळखतो, ते आमचे श्रीकांतजी जाधव सर. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण मुख्य व्यासपीठाच्या दिशेने यायचंय. सन्माननीय रुद्रा आणि अण्णा चव्हाण यांच्याकडून, अनन्या चव्हाण यांच्याकडून पहिल्या ओव्हरमध्ये जर षटकार आला पाचशे एक रुपयाचं कॅश प्राईज असेल, याची नोंद घ्या. डावखुऱ्या हाताचा फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळालाय सचिन चव्हाण, मयूर शिंदे. हो हो यावेळी पहा डाऊन the ground slot मध्ये होता चेंडू, वन बाउन्स सरळ सीमारेषे पार आलाय तो चौकार. चार धावा धाव फलकावरती लगावण्यामध्ये यश मिळवलंय आणि धावसंख्या स्कोर कार्ड वरती मात्र पाहायला मिळाली आहे ती पाच या आकड्यावरती. Five runs on the board ही धावसंख्या आपल्याला पाहायला मिळाली. कमालीची फटकेबाजी खेळण्यासाठी आपण सातत्याने पाहिलंय ना, तर फलंदाजीसाठी आलेला फलंदाज सचिन चव्हाण यांची ओळख राहिलेली आहे. हो यावेळी पहा बॅटचा टॉप एज होता, तदनंतर मात्र बिहाइंड the wicket घोषांकित क्षेत्रामध्ये ट्रॅव्हल झाला बॉल, मिळाली ती एक. या एका धावेने धावसंख्या सहा. पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आहे आणि त्याच्यासाठी मात्र दोनच बॉल शिल्लक आहेत. सचिन यांनी जर षटकार ठोकला ना तर नक्कीच या ठिकाणी पाचशे एक रुपयाचं कॅश प्राईज दिलं जात आहे. पहा चर्चा होते, दाभे मोहन हा संघ समोरच्या दिशेने. ओहो, what a sweet sound of the bat. कमालीचा फटका. असं म्हटलं जातं ना, जमीन से कोई शिकायत नहीं और आसमान से कोई शिकवा नहीं, मैदान के अंदर मेरा जलवा बरकरार है. जलवा बरकरार ठेवलाय. नाव आहे सचिन चव्हाण, पाचशे एक रुपयाचा मानकरी. आपण जर पाहिलं ना तर अनन्या चव्हाण लास्ट बॉल आणि रुद्र चव्हाण यांच्या माध्यमातून हे पाचशे एक रुपयाचं कॅश प्राईज सचिन चव्हाण यांना दिलं जाईल. वाह.
नो, आमचे स्कोरर आहेत त्यांना मी निवेदन करेन, पाचशे एक रुपये सचिन यांच्या नावावरती लिहून ठेवा. रुद्र चव्हाण आणि अनन्या चव्हाण यांच्या माध्यमातून हे कॅश प्राईज आपल्यापर्यंत जमा होईल. हो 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 यावेळी पहा बॅटचा top edge behind the wicket, घोषांकित क्षेत्रामध्ये score card first over end आणि score card on thirteen runs on the board. Thirteen runs आपल्याला टी व्ही स्क्रीनवरती पाहायला मिळाले आहेत, जिथे आपण पाहिलं ना तर प्रोजेक्टेड स्कोर थर्टी नाईन हा पाहायला मिळाला. मयूर शिंदे एक सुपर गोलंदाज, गोलंदाजाचं षटक संपलंय. फायनलचा थरार आपल्याला पाहायला मिळाला. स्वप्नील, माफ करा, स्वप्नील नाहीये त्या ठिकाणी, सुजल आलेत गोलंदाजीच्या ट्रॅकवरती. सुजल शिंदे मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीच्या रनवेवरती राऊंड विकेटने गोलंदाजीसाठी सज्ज. एक महत्वाची सुजल. हो हो यावेळी पहा जोरकस प्रहार आहे, काव कॉर्नरला क्षेत्ररक्षक आहे, त्याच्या डोक्याच्या वरून मस्तक पे दस्तक, चेंडू वन बाउन्स सीमा रेषेपार आलाय तो एक विध्वंसक चौकार. चार धावा, या चार रन्सने मात्र सतरा धावा धावफलकावरती लगावण्यामध्ये यश मिळवलं. Seventeen runs on the board. Action replay पहा, खऱ्या अर्थाने बॅकवर्डवरती जाऊन पुन्हा एकदा थोडंसं ऑफस्टिक वरच्या दिशेने आले आणि सतरा धावा धावफलकावरती लगावल्या गेल्यात. एक पूर्णांक एक बॉल. हो हो यावेळी पहा कमबॅक केलं गेलंय, अतिशय तीक्ष्ण यॉर्कर पाहायला मिळाला. मिडल ऑफ the stump उडवण्याचा प्रयत्न. Tushar Chavan back to the pavilion. कमालीचा बॉल पाहायला मिळाला. सुजल शिंदे हे गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये कमालीची गोलंदाजी करताना पाहायला मिळाल्यात. कमालीचा बॉल, सुपर बॉल पाहायला मिळाला. आता मात्र एक पूर्णांक दोन चेंडूंचा खेळ संपला. सतरा धावा धाव फलकावरती. सचिन चव्हाण सहा बॉल तेरा. तुषार यांनी मात्र एक चौकार लगावला. आता न्यू बॅटर या स्पर्धेमधला खऱ्या अर्थाने एक छुपा सितारा, लिटिल मास्टर दाबे मोहन या गावाचा, नाव आहे अक्षय चव्हाण. सहा चेंडू सहा षटकार ठोकण्याचा विक्रम या पठ्ठ्याने केलाय. या स्पर्धेमध्ये एकशे सहा षटकार आणि चोवीस चौकार लगावलेत. आतापर्यंतचा हा इतिहास आहे. मात्र सुजल याच्या अगेन्स्ट अक्षय काय स्ट्रॅटर्जी असेल?
हो हो यावेळी पहा, middle of the bat, what a shot, कमालीचा shot, dedicated shot, impressive shot. षटकाराने सहा धावा वाढवल्या गेल्या. दहा सहा धावेने धाव संख्या तेवीस या आकड्यावरती. मैदानाच्या आतमध्ये अक्षय चव्हाण हे नाव आल्यानंतर मात्र षटकारांची आतिषबाजी. आज याचा दिवस आहे, त्याच्याकडे नजरा वळवल्या गेल्या. कमालीची फटकेबाजी. ओहो, याही वेळी लॉफ्ट करण्याचा प्रयत्न आहे. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला. एक धाव तर घेतली आहे, दुसरीचा प्रयत्न यशस्वी झाला. Twenty five runs on the board. पंचवीस धावा धाव फलकावरती लगावल्या गेल्यात. अक्षय चव्हाण स्ट्राईक एंड वरती. पहा, हा पठ्ठ्या मैदानाच्या आतमध्ये सज्ज झालाय. गोलंदाज पुन्हा एकदा सुजल शिंदे अक्षय चव्हाणच्या अगेन्स्ट. ओहो, यावेळी पहा जोरकस प्रहार, सुजलने मात्र प्रहार केलाय आणि दोन धावा कंप्लीट होतील का? तर नाही, एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल आणि धावसंख्येमध्ये भर पडली आहे. थोडस आपण पाहिलं ना तर त्या ठिकाणी क्षेत्ररक्षकाकडून चूक झाली आणि त्या चुकीचा भुर्दंड आपल्याला पाहायला मिळाला. धावसंख्येमध्ये भर पडली, धावसंख्या सव्वीस या आकड्यावरती. Twenty six runs on the board, सव्वीस धावा आपल्याला धावफलकावरती पाहायला मिळाल्या. चला थोडंसं स्पीडअप घ्या सचिन, थोडंसं स्पीडअप घ्या. ट्वेंटी ट्वेंटी सिक्स रन्स आपण पाहतोय. येस, चर्चा रंगवली गेली आहे. Last ball of this over. Yes, अंतिमचा ball आणि त्याच्यावरती मात्र मिळवली ती एक धाव. स्ट्राईक एंडवरती सचिन. सत्तावीस धावा दोन षटकांच्या पाठीमागे आपल्याला हा स्कोर संपूर्णपणे पाहायला मिळाला ट्वेंटी टू यार्डच्या वाहिनीच्या माध्यमातून. आता मात्र स्लॉग ओव्हरचं षटक, अंतिमचं षटक, निर्णायक षटक, डेथ ओव्हर स्पेशलिस्ट गोलंदाजीसाठी स्वप्नील.
जाऊया मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा गोलंदाजीच्या ट्रॅकवरती स्वप्नील शिंदे, स्ट्राईक एंडवरती Sachin Chavan. Twenty six twenty seven runs on the board. पहिला बॉल सचिनसाठी. पहिलाच बॉल लॉफ्ट केलाय, एरियल रूट दिला गेलाय, क्षेत्ररक्षक आहे मात्र चेंडू वन बाउन्स टू बाउन्स सीमारेषे पार आलाय तो चौकार. Thirty one runs on the board. एकतीस धावा या धावफलकावरती लगावण्यामध्ये यश मिळवलंय. Thirty runs thirty one runs on the board. Two point one overs it's a play. Five deliveries unplayable आहेत आणि रिमेनिंग आहेत आणि आता मात्र चर्चा होते या पाच बॉलच्या पाठीमागे काय घडेल. बॉलर, हो हो याही वेळी जोरकस प्रहार आहे, क्षेत्ररक्षक अंडरनीटेड, मात्र चेंडू वन बाउन्स सरळ ओव्हर the rope. मिळाल्या त्या चार धावा, आलाय तो चौकार. पहा, मैदानाच्या आतमध्ये तंत्रशुद्धता या फलंदाजाची ओळख आहे आणि तीच तंत्रशुद्धता आपल्याला सातत्याने पाहायला मिळाली आहे. धावसंख्या पस्तीसच्या घरामध्ये, थर्टी फाय रन्स. हो हो यावेळी पहा, हा गोलंदाज देखील कमालीची गोलंदाजी करत असताना सांगत आहे, शून्य नहीं है जीवन मेरा, हम आज भी लड़े हैं. अरे बिखर जाती है जहां दुनिया, वहीं से हम लड़ खड़े हैं. मैदानाच्या आतमध्ये लढतोय. हो हो यावेळी पहा, मिस टाइम फटका आहे कवसच्या रिझनमध्ये, क्षेत्ररक्षक आहेत. दोन धावा कंप्लीट केल्या गेल्या. Thirty seven runs on the board. सदतीस धावा या धावफलकावरती लगावण्याचा प्रयत्न होतो, मात्र पहा दुधामध्ये साखर, एक एक्स्ट्रा रन आणि thirty eight runs on the board. अडतीस धावा या धावफलकावरती लगावण्यामध्ये यश. Thirty eight runs on the board. अडतीस धावा या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळाल्या. लास्ट टू डिलिव्हरीज रिमेनिंग. दोन बॉलचा खेळ संपलाय. स्ट्राईक एंड वरती सचिन चव्हाण आणि वैयक्तिक धावसंख्या पंचवीस. थोडस स्पीडअप घ्या स्वप्नील. हो हो यावेळी पहा, वाईडर यॉर्कर लेंथ पाहायला मिळाला आणि बाईकच्या स्वरूपामध्ये डिक्लेअर झोन. येस, इथे वाईडर यॉर्कर पाहायला मिळाला आणि धावसंख्येमध्ये कुठेतरी फलंदाजाला बीट केलं देखील केलं होतं. धावसंख्या थर्टी नाईन, तेरा रनाच्या सरासरीने आतापर्यंत धावसंख्या बनवली गेली आहे. Last ball of this inning.
हो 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 यावेळी स्विंग आणि मिस, डॉट बॉल. शेवटच्या बॉलवरती आली ती एक, दुसरीचा प्रयत्न आहे मात्र who will be win? Yes, it's a bowler, क्षेत्ररक्षक विन होईल आणि फलंदाज मात्र रनआउटच्या स्वरूपामध्ये Akshay back to the pavilion. आणि तीन षटकांच्या पाठीमागे धावफलकावरती धावसंख्या चाळीस, म्हणजे उर्वरित उत्तरार्धामध्ये तुम्हाला बनवायचे आहे ते अठरा बॉल आणि एक्केचाळीस.
Thank you so much. पहिल्या इनिंगचा खेळ संपलेला आहे, आता मात्र दुसऱ्या इनिंगकडे जातोय. दाभे मोहन या संघासाठी आजचा दिवस फार फार सुंदर राहिलाय. मात्र कुरोशी संघ देखील कमालीच्या फॉर्म मध्ये पाहायला मिळालाय. तुषार गोलंदाजीच्या ट्रॅकवरती. पहिला बॉल, पहिलाच बॉल लॉफ्ट केला, एरियल रूट दिला गेला. It's a biggie huge six. बॅटरचं नाव आहे स्वप्नील शिंदे, ब्रँडेड मालीचा फटका मैदानाच्या आतमध्ये. स्वप्नील यांच्या अगेन्स्ट तुषार. पहिला बॉल षटकार ठोकलाय. पुढचा बॉल, हो हो यावेळी इनसाइड आउटचा फटका, डीपी कव्हर रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहे काश ड्रॉप. म्हणूनच म्हटलं जातं ना, मैदानाच्या आतमध्ये प्रत्येक खेळाडूचा काच महत्वाचा असतो आणि पकडो काचेस जितो मॅचेस असं म्हटलं जातं. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिलं ना, दोन बॉल आठ धावा, एक्केचाळीसचा पाठलाग करत असताना आठ धावा धावफलकावरती. बराचसा वेळ होता क्षेत्ररक्षकाकडे, मात्र त्याने निसटता झेल पाहायला मिळाला. स्वप्नील पुन्हा एकदा आपल्या ट्रॅपमध्ये अडकवलं होतं तुषारने. पुढचा बॉल, हो आणखी एक जोरस कस प्रहार असं या फलंदाजाने सांगितलं. अरे बराबरी तो छोड़ दो, मार्केट में अपना अलग ही स्वॅग है. आणि स्वॅग दाखवलाय, कमालीचा फटका खेळलाय, षटकार ठोकलाय स्वप्नील शिंदे. धावसंख्या चौदाच्या घरामध्ये.
चला जाऊया मैदानाच्या आतमध्ये. पंधरा बॉल सत्तावीस मॅच. तुषार स्ट्राईक एंड वरती गोलंदाजीसाठी ओव्हर the विकेटने स्वप्नील. हो हो यावेळी पहा शॉर्ट आर्म टाक केला डीपमध्ये, डीपमध्ये बॅकवर्ड स्क्वेअर लेग रिझन मधून क्षेत्ररक्षक येतील, फेकी करतील. एक धाव तर घेतली आहे, दुसरीचा प्रयत्न यशस्वी. दोन धावा कंप्लीट होतील. या दोन धावेने मात्र स्कोर कार्ड सिक्स्टीन या सोळा धावा धावफलकावरती. चौदा बॉलच्या पाठीमागे आता बनवायच्या आहेत त्या फक्त ट्वेंटी फाय. चौदा बॉल मस्ट असतील. चौदा बॉलच्या पाठीमागे पंचवीस धावांची गरज आहे, याची नोंद घ्या, याची दखल घ्या. मैदानाच्या आतमध्ये स्वप्नील एक आकर्षक पारी खेळताना पाहायला मिळाला. अटॅक करण्याचा प्रयत्न, फायनलचा थरार आपल्याला पाहायला मिळाला आहे. हो हो यावेळी पहा बॅटचा inner edge behind the wicket. यष्टी रक्षकाने देखील कमालीची गोलंदाजी केली आहे. त्याचबरोबर सुरेश देवजी चव्हाण उपसरपंच यांचं देखील या व्यासपीठावरती आगमन झालंय. हृदयाच्या अंतःकरणापासून सुरेश दादा यांचं देखील आम्ही आगमनाचं स्वागतार्थ करतो. या आपल्या या व्यासपीठावरती हार्दिक स्वागत. पुढचा बॉल, ओहो हो यावेळी पहा फॉलो करण्याचा प्रयत्न होता. आउटसाइड the off stump, बराचसा बाहेर. पंचांनी सांगितले हा व्हाईट बॉल आहे. येणारे बॉल तेरा बनवायचे आहे, चोवीस धावफलकावरती. रिक्वायर्ड रन रेट आपण पाहिलाय. इथे आपण प्रेडिक्शन पाहतोय. यंगस्टार कुरोशी हा संघ अडतीस टक्के मॅच अजूनही विन होतोय आणि बासष्ट टक्के दाबे मोहन हा संघ विजयी होतोय. मात्र यावेळी इनसाइड आउटचा फटका पुन्हा एकदा. आता मात्र असं म्हटलं जाईल, अरे समंदर तो उलटा सीधा बोलता है, सलीके से तो प्यासा बोलता है. मैदानाच्या आतमध्ये हा फलंदाज कमालीची फलंदाजी करत होता, मात्र इथे चुका होत आहेत आणि या चुकांना क्षमा नाहीये. दोन धावेने धावसंख्या वाढली आहे, जाऊन पोहोचली आहे सरळ, माफ करा एकच धाव घेतली गेली आहे, अठरा धावा आणि बारा बॉल. बारा बॉलच्या पाठीमागे तेवीस धावांची गरज आहे. बारा बॉल तेवीसची मॅच, काय घडेल या मॅच मध्ये? चला थोडस स्पीडअप घ्या. दाबे मोहन टीम जाऊया मैदानाच्या आतमध्ये. Deciding over on in at number two वरती गोलंदाजीच्या ट्रॅक वरती आपण पाहतोय, नाव आहे विकेश. गोलंदाजीच्या ट्रॅक वरती अगेन्स्ट the Swapnil.
ओहो, धुंडो धुंडो रे साजना, ब्लाइंड स्पॉट वरती पिक केला, तिथून मात्र घेणारी उसळी स्वप्नील शिंदे यांना मात्र एक वेगळी चमक दाखवावी लागेल. येणारे बॉल अकरा बनवायचे आहेत तेवीस, अकरा तेवीस. आपण जर पाहिलं ना तर या स्पर्धेचे टायटल स्पॉन्सर ज्यांनी दिलं ना ते आमचे चंदन दादा, त्याकडे नजरा वळवल्या गेल्यात. पहा, उत्कंठा ही अशाच पद्धतीने असते. आमचा संघ विजयी होईल, आमचा संघ संघर्ष करतोय, हो यश मिळवेल. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. स्वप्नील, it's a name. पहा क्षेत्ररक्षक underneath, what happen, two fielders. पहा बॅकअप येणं फार महत्वाचं असेल आणि बॅकअप येत नाहीये. कंप्लीट झाल्या त्या तीन, तीन धावा कंप्लीट केल्या गेल्यात. टू फिल्डर्स आपण पाहिलं ना तर दोन क्षेत्ररक्षक एकाच ठिकाणी पाहायला मिळाले आणि नक्कीच त्या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न. कंप्लीट झाल्या त्या तीन. समीकरण बदललंय आता मात्र समीकरण आहे येणारे बॉल दहा बनवायचे आहेत वीस, दहा बॉल वीस. चला थोडंसं स्पीडअप घेऊया. Oh my God, what happen. It's a beauty of cricket, should be see this. प्रत्येकाने पाहावं. खंडोबाचं मैदानाच्या आतमध्ये आगमन होत आहे आणि खेळाडूंवरती मात्र प्रेशर बिल्टअप केलं जात आहे. पहा, त्याच्या घरावरती तुम्ही कब्जा केलायत, आजच्या दिवसामध्ये तुम्ही खेळ रंगवतायत, दररोजची बसण्याची जागा आहे ती त्यांची. जाऊया मैदानाच्या आत. दहा बॉल वीस ची गरज आहे. फायनलचा थरार मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. चला जाऊया मैदानाच्या आतमध्ये. क्रिकेट आपल्याला गोलंदाजीसाठी विकेश पाहायला मिळाल्यात. विकेश कमालीची गोलंदाजी. सागर स्ट्राईक एंड वरती, outside the off stump, what a shot. ओहो हो, नेत्रदीपक फटका. मयूर शिंदे ब्रँडेड षटकार ठोकलाय. मयूर शिंदे अनथोडक पोझिशन मध्ये येतात. पहा टीव्ही स्क्रीनवरती पाहायला मिळेल. थोडीशी जागा बनवली, तदनंतर मात्र उसळी घेणाऱ्या बॉलवरती फॉलो केला आणि तदनंतर ओव्हर the covers कमालीचा फटका. पुढचा बॉल मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मयूर शिंदे ऑन स्ट्राईक. येणारे बॉल नऊ बनवायचे आहेत चौदा. फायनलचा थरार. विकेश, ओहो, आणखी एक जोरकस प्रहार, चेंडू सीमा रेषे पार.
मैदानाच्या आतमध्ये आणखी एक षटकार. Mayur Shinde set on fire. आठ बॉल आठची गरज, फायनलचा थरार. आठ बॉल आठची गरज, फार महत्वाची मॅच. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. थोडंसं संघर्षमय वातावरण पाहायला नक्कीच मिळालंय. आता मात्र फिफ्टी फिफ्टी मॅच. आठ बॉल आठची गरज आहे. मयूर शिंदे या वादळाला रोखावं लागेल, थांबवावं लागेल. तीन बॉल तीन षटकार येतील का? विकेश डॉट बॉल काढेल का? हो हो, खोलवर पद्धतीचा बॉल. Yes it is. आता मात्र समीकरण बदललंय. बाईच्या स्वरूपामध्ये एक धाव डिक्लेअर झोन मध्ये. सात बॉल सातची गरज. हाय व्होल्टेज ड्रामा, टेन्शन वाली मात्रा. सात बॉल सातची गरज आहे. काय घडेल? एका बाजूला दाभे मोहन तर दुसऱ्या बाजूला कुरोशी संघ. या दोन संघांमध्ये हे तुंबड युद्ध कुरघोड्या केल्या जातील. गोलंदाज, ओहो, यावेळी आडव्या बॅटने जोरकस प्रहार केलाय आणि मयूर शिंदे यांनी सांगितलंय, अरे मेरे पाय मेरे पर ही काट डाले तो क्या हुआ, मैं जमीन पर भी बैठा तो आसमान लिख दूंगा. आणि ठोकलाय तो षटकार आणि आसमानी टोला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालाय. कमालीचा फटका. आता मात्र समीकरण बदललंय. येणारे सहा बॉल एक रन. कुठेतरी अनालिसिस केलं गेलं होतं. सिक्स्टी टू पर्सेंट दाभे मोहन या संघाचे विनिंग चान्सेस मानले गेले होते. प्रेडिक्शन आपल्याला पाहायला मिळालं होतं. पण नक्कीच आमच्या ट्वेंटी टू यार्डच्या वाहिनीच्या माध्यमातून तुम्ही जर लाईव्ह स्क्रीनिंगवरती पाहत असाल तर तुमचे वोट्स त्या ठिकाणी घेतले जातात. आणि आता मात्र सहा बॉल एक. स्वप्नील गोलंदाजीच्या ट्रॅकवरती. पांडुरंग खूप क्रुशल मॅचेस यांनी आतापर्यंत जिंकवल्यात. मात्र सहा बॉल एकची मॅच. माफ करा, रुपेश आहेत. रुपेश, सहा बॉल एकची गरज. जोरकस प्रहार, चेंडू सीमा रेषे पार. फिनिश ऑन स्टाईल. विजेता संघ ठरला या स्पर्धेतला अंतिमचा विजेता संघ. श्री केदारेश्वर महाकाली चषकातला संघाचं नाव आहे यंगस्टार कुरोशी. हा संघ ठरलाय या स्पर्धेतला अंतिमचा विजेता. विनिंग संघाचा आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करू आणि पराभूत झालेल्या संघाला देखील देऊ त्या हार्दिक शुभेच्छा.